नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. आता लाडकी बहीण योजनेमध्ये दररोज बदल होत आहेत. आता दररोज नवीन नियम येत आहेत, दररोज नवीन नवीन अपडेट येत आहेत. जर तुम्हाला हे दररोजचे नवीन बदल कळाले, दररोजचे नियम आणि अटी कळाल्या, अपडेट कळाले, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे यापुढील हप्ते येणार. आणि जर तुम्हाला हे सर्व नियम जर माहीत पाहिजे, जर तुम्हाला हे सर्व बदल जर माहीत पाहिजे असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शनवर जर तुम्ही सिलेक्ट केलं तरच तुम्हाला सर्व बदलचे व्हिडिओ, सर्व नियमचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. त्यासाठी तुम्ही घंटीचे बटन दाबा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुमच्या मोबाईलमध्ये असे सर्व नवीन बदलचे, नवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतील. आता 2च दिवसात लाडकी बहिणीला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही आता आनंदी व्हा.